जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, काल तुम्ही सर्वांनाच माहिती असेल शिपाई पदासाठी मुलांचं हॉल तिकीट आलेलं आहे. त्याचबरोबर कारागृहाचं देखील मुलींचे हॉल तिकीट आलेले आहेत. आता बाकीचे जे काही हॉल तिकीट आहेत ते पण लवकरात लवकर येऊन जाईल आणि लवकरात लवकर मुंबई पोलिसांचं ग्राउंड सुद्धा संपणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण कारागृहाविषयी आणि शिपाई विषयी कसं प्लॅनिंग करायला पाहिजे, एकदम वाईट कंडिशन मध्ये या ग्राउंडला सामोरे कसं जायला पाहिजे याबद्दल चर्चा करणार आहोत. त्यामुळे इम्पॉर्टंट व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि आपल्या मित्रांमध्ये सुद्धा शेअर करा. तर बघा मित्रांनो, एकंदरीत जर आपण ग्राउंडचा विचार केला तर ग्राउंड तोच आहे. एक म्हणजे आपला घाटकोपरचा मुलांसाठी सध्या सुरू असणारा आणि दुसरा म्हणजे मरीन लाईनचा. ठीक आहे, मरीन लाईनचा. दोन्ही ग्राउंड सारखेच आहेत आणि दोन्ही ग्राउंड काय आहेत, सिंथेटिक ग्राउंड आहे. आणि महत्वाचं म्हणजे 100 मीटरला प्रॉब्लेम नाही, कमी मुलं सोडतात. गोळा फेकला प्रॉब्लेम नाही, कमी मुलं फेकतात, कमी मुलं, एक एक सिंगल सिंगल असतो. प्रॉब्लेम येतो ते म्हणजे एक तर 1600 मीटरला आणि दुसरं म्हणजे 800 मीटरला. हे दोन इव्हेंट अतिशय इम्पॉर्टंट आहे, हे दोन इव्हेंट अतिशय महत्वाचे आहे. तर बघा मित्रांनो, सगळ्यात आधी आपण येऊया 800 मीटरवर मुलींच्या बाबतीत. बघा आता ज्या मुलींना हॉल तिकीट आलेलं असेल, ज्यांना पॉसिबल झालं नाही किंवा आजारी असेल किंवा खूप पावसामुळे पॉसिबल झालं नाही, त्याने टेन्शन घ्यायचं नाहीये, तुम्हाला एक चान्स मिळणार. ठीक आहे, हे मुलींच्या बाबतीत क्लिअर झालं. सेम मुलांच्या बाबतीत आहे. जर तुम्हाला जायला भेटलं नाही, हॉल तिकीट वेळेवर आले नाही किंवा काही कारणास्तव तुम्ही पोहोचू शकले नाहीत, आजारी असाल किंवा दुसऱ्या ठिकाणी तुमची एक्झाम असेल, तरी सुद्धा तुम्हाला या ठिकाणी एक चान्स भेटेल. त्यामुळे याचं टेन्शन घेऊ नका, शेवटच्या दिवशी तुम्हाला चान्स मिळणार आहे. तर बघा मित्रांनो, पॉइंट असतो म्हणजे ते म्हणजे 1600 मीटरचा. आणि आताची जी कंडिशन आहे 1600 मीटरची ती आहे वाईट कंडिशन. वाईट याच्यासाठी की एका वेळेस भरपूर मुलं सोडतायत आणि त्यामुळे मुलांना पळण्यामध्ये प्रॉब्लेम येतोय. तर बघा, तुम्हाला एक गोष्ट सांगेल, आता शेवटी सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट आहे तुमची प्रॅक्टिस. जर तुमची प्रॅक्टिस अतिशय उत्तम असेल तर तुम्हाला काहीच अडचण नाही, चांगले मार्क तुम्ही घेऊ शकतात अतिशय बिकट परिस्थितीमध्ये सुद्धा. आता भरपूर मुलं आहेत ज्यांना 47 मार्क होते, ते मुलं कुठेतरी 45 वरती किंवा 44 वरती समाधान मानलेले आहेत. म्हणजे इवन बाकीचे विषय सोडा ना, 2 मार्क कमी आले तरी हरकत नाही, पण मार्क नाही पेक्षा ते पाहिजे. आणि ज्यांचं प्रॅक्टिस खरोखर रफ अँड टफ आहे ना त्यांना काही प्रॉब्लेम नाहीये, पण ज्यांचं प्रॅक्टिस नाही त्यांना अडचण येणार आहे. आता बघा, खूप जास्त मुलं सोडतायत, मान्य करतो मी, पण तुम्हाला एक काम करायचं आहे. समजा मुलींचं ग्राउंड असेल, 800 मीटर वाल्या मुली किती राऊंड मारायचे, 2 राऊंड मारायचे आहेत. तर पहिलाच राऊंड जो तुमचा 400 मीटरचा ट्रॅक आहे, पहिलाच राऊंड तुम्हाला अशा पद्धतीने पळायचा आहे की तुमच्यामध्ये कोणी मुली आल्या नाही पाहिजे.
फास्ट मध्ये मारायचे, थोडा जोर मारायचा आहे, कारण जेणेकरून ज्या नॉर्मल पळणाऱ्या मुली असतात किंवा ज्या पळता पळता मुलींना तर अक्कल नाही म्हणेल मी डायरेक्ट, भरपूर पोरींना असेल किंवा पोरांना अक्कलीचा भाग नाही. अरे स्वतः तर तुम्ही होणार नाही पण दुसऱ्याला पण होऊ देणार नाही. चालायचं जे तर बाजूने चाला किंवा बाजूने पळा ना, बिचारा पळणाऱ्यांना ट्रॅक तरी मोकळा करा. पण होतोय काय, ट्रॅक वरती आरामात चाललाय जसं काय गार्डन मध्ये फिरतात. अरे बा बाकीच्यांचा जर विचार करा. असो, अशा व्यक्तींना जर तुम्हाला टाळायचं असेल किंवा अडथळे येणार नाही तर पहिला 400चा राऊंड चांगल्या पद्धतीने मला स्पीडने मारा, जेणेकरून सगळे एडे गबाळे जे काही पहिल्यांदा भरती देणार असतील, स्लो पळणार असतील किंवा चालणार असतील यांना तुम्ही मागे टाकू शकतात. आणि शेवटच्या 400 मध्ये तुमच्या पद्धतीने पळा, जेणेकरून तुम्ही किती अडथळत उडथळत कसं पण ते 400 मीटर तुम्ही कंप्लीट करू शकतात. आणि कंप्लीट करायचंच, सोडायचं नाही. किती थकले तरी, पावले जरी उचलले जात नसतील तरी, जर तुम्ही चांगल्या प्रॅक्टिसमध्ये असाल तर. आणि जर तुम्ही आयुष्यात कधी प्रॅक्टिस केली नसेल तर विनाकारण रिस्क घेऊ नका, आपल्या जीवाचं बरं वाईट करू नका, है ना. बिनकामाचं अडचण आहे ते प्रॅक्टिस करा वर्षभर. प्रॅक्टिस करणाऱ्यांना काही होत नाही, पण जे कधी प्रॅक्टिस करत नाही त्यांना प्रॉब्लेम येतो, म्हणून या गोष्टीकडे लक्ष द्या. एक मुद्दा झाला. आणि मित्रांनो 1600 मीटर वाले मित्र पोरं पण ही स्ट्रॅटेजी यूज करा. शक्यतोवर बाबा मी नंतर होडेल नंतर खेचेल याच्या भानगडीत पडू नका. ग्राउंड चांगला आहे, फक्त प्रॉब्लेम असा आहे की पब्लिक जास्त आहे, जास्त मुलांना सोडतात, त्यामुळे प्रॉब्लेम होतोय. मग तुम्हाला काय करायचंय, तुमच्यामध्ये जेवढं पॉवर असेल तेवढं पहिल्या 2-3 राऊंडला मारून टाकायचं. शेवटचा राऊंड पडत गळत उठत पडत कसं पण कंप्लीट करा, पण कंप्लीट करा. पण जे 2 ते 3 राऊंड आहे ना चांगल्या स्पीडमध्ये मारा. कारण कसं आहे माहिती आहे मित्रांनो, शेवट शेवट काय होतो, गर्दी होऊन जाते आणि आपल्याला खेचायचा मोसम येतो, पण खेचायलाच आपल्याला जागा मिळत नाही किंवा समोर पोरं असतात त्यामुळे अडथळे येतात. पण त्यामुळे काय करायचं, जेव्हा जेव्हा जशी जशी जागा मिळेल, जशी जशी कंडिशन मिळेल त्या त्या पद्धतीने फास्ट मध्ये पुढे पळत राहायचंय, पुढे जात राहायचंय, जेणेकरून तुम्हाला चांगले मार्क मिळतील. आणि लक्षात ठेवा मित्रांनो, नाही पेक्षा 2 मार्क कमी मिळतील तरी चालेल, पण जीवाचं जास्त काही एकदम पणाला लावू नका. 2 मार्क कमी भेटतील, तुम्ही जर चांगल्या प्रॅक्टिस मध्ये असाल, डेमो मध्ये तुम्ही जर 44 प्लस मारत असाल तर भरतीला तुम्हाला आरामात 40 पर्यंत मिळू शकते, काय टेन्शन घ्यायचं नाहीये. ठीक आहे. आणि आता राहिला प्रश्न कारागृहवाल्यांचा. बघा कारागृहवाल्यांचा पण सेम इव्हेंट आहे रे, इव्हेंट काहीच फरक नाही, वेगळा ग्राउंड काहीच नाही. आता कारागृहवाल्यांचा वेगळा काही ग्राउंड आहे का? उलट कारागृहवाल्यांचा फायदा काय, जे टॉपर पोरं असतील ते शिपाईमध्ये भरती होऊन जाणार आहे का नाही? कोणी SRPF मध्ये झाला असेल, कोणी शिपाईमध्ये झाला असेल, मग या ठिकाणी तुम्हाला काय कॉम्पिटिशन कमी होऊन जाणार. ठीक आहे, राहिलेलेच पोरं असणार. जर तुम्ही या ठिकाणी कमी मार्कामध्ये राहिला तर तुम्ही या कारागृहाला भरून काढू शकता.
लक्षात ठेवा, जर तुम्हाला शिपाई पदासाठी कमी मार्क आले असतील तर स्वतःमधल्या चुका शोधा. 800 मीटर पळताना तुम्ही काय चूक केली, 1600 मीटर पळताना तुम्ही काय चूक केली, ते चूक भरून काढा आणि येती चूक पुढच्या याच्यामध्ये होणार नाही याची काळजी घ्या, जेणेकरून तुम्हाला चांगले मार्क मिळतील. बघा मित्रांनो, जरी एक एक मार्क इम्पॉर्टंट असेल पण त्यासाठी एक एक प्लॅनिंग करणं सुद्धा इम्पॉर्टंट असतं आणि कायम पॉझिटिव्ह विचार करायचा, यस मी करू शकतो, माझ्याकडून होईल. पॉझिटिव्ह विचार केला तर कधी पण फायदेशीर राहणार. आणि तुम्ही जर म्हणणार एवढे पोरे मी कसं पळू, कसं पळायला गेलं, माझ्याकडून होईल का, झालं संपला कार्यक्रम. जेव्हा तुम्ही स्वतःला विचारणार माझ्याकडून होईल का, तिथंच तुमचा कार्यक्रम संपला. मग त्यापेक्षा पॉझिटिव्ह विचार करा, निगेटिव्ह अजिबात विचार करू नका आणि आलेल्या परिस्थितीला फेस करा, तोंड द्या. आणि मित्रांनो हार मानू नका. आणि दुसरी गोष्ट, चुकीचं पावलं कोणीच उचलू नका. आयुष्य इथं संपणार नाही, आपल्याला अजून बरंच काही करायचंय. अभि तो सुरुवात आहे, आता पिक्चरची तर ट्रेलर आहे, पूर्ण पिक्चर बनवायचा आपल्याला, म्हणून जास्त लोड घेऊ नका. येणाऱ्या परिस्थितीला सामोरे जा. आणि कारागृहाचं झालं, शिपाईचं झालं, दोघांचाही ग्राउंड सेम आहे. 100 मीटर तुम्हाला रनिंग आहे, गोळा फेक आहे, 800 आणि 1600 मीटर आहे, त्यामुळे वेगळं काहीच नाहीये, सेम ग्राउंड आहे, फक्त व्यवस्थित ग्राउंड द्या. आणि मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. जय हिंद, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.